अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त यांचे निवेदन देणाऱ्याला अरेरावीची भाषा. बीड प्रतिनिधी. बीड शहरासह जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री चालू आहे. गुटखा बंदी करण्यात यावी या मागणीचे निवेदन घेऊन बीडचे अन्न व औषध सहाय्यक आयुक्त संतोष कांबळे यांना निवेदन देण्यासाठी गेले असता राज्यात गुटखा बंदी असताना देखील खुलेआम गुटखा विक्री सर्रासपणे चालू कशी हा जाब विचारला. बीडसह जिल्ह्यातील शाळा, कॉलेज, विविध शासकीय कार्यालय समोरील दुकाने तसेच गल्ली बोळातील किराणा दुकानावर देखील गुटखा सहज उपलब्ध होत आहे. यावर बंदी आणावी, कारवाई व्हावी अशी मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते अक्षय कोकाटे अन्न व औषध प्रशासन अधिकारी संतोष कांबळे यांना दिले व कारवाईची मागणी केली. उलट त्यांनाच आपण गुटखा विक्रेत्यांचे अड्डे व माहिती द्या, त्यानंतर आम्ही कारवाई करू असे सांगितले. तसेच आमच्याकडे कर्मचारी कमी आहेत, आम्ही ग्राउंड लेव्हलला जाऊन कारवाई करू शकत नाहीत असेही उलट सुनावले. कार्यात कर्मचारी कमी आहेत असे निवेदनकर्त्यांनी लिखित स्वरूपात माहिती द्या अशी मागणी केल्यानंतर मला काही एकच काम आहे का, मी आता माहिती देऊ शकत नाही. त्यानंतर त्यांनी पोलिसांची धमकी देऊन ऑफिस बाहेर काढण्याची सूचना कर्मचाऱ्यांना दिल्या. यावर अरेरावीची व उदारपणाची भाषा केली. निवेदनाची तात्काळ दखल घेऊन कारवाई करा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा लवकरच रिपाईच्या वतीने लवकरात लवकर अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी अक्षय कोकाटे यांनी दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
प्रशासन अधिकारी साहेब संतोषजी कांबळे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बीड शहरातील व बीड जिल्ह्यामधील गुटखा बंदी करण्यात यावी याकरिता निवेदन करण्यात गेलो होतो. त्यावेळेस त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले, आम्ही का बेसिक स्वरूपावर जाऊन काम करूयात का, आम्हाला का तेवढेच कामं आहेत का, आणि आम्हाला तुम्ही अड्डे दाखवा, महाराष्ट्रामध्ये तर पूर्णपणे गुटखा बंद आहे अशी भाषा वापरली त्यांनी. यांना बाहेर काढा आणि पोलिसांना फोन लावा अशी भाषा बोलली त्यांनी.
मागणी काय?
आमची एवढीच मागणी आहे की बीड शहरातील व बीड जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे गुटखा बंद झाला पाहिजे.
कुठं कुठं गुटखा विक्री केला जातो?
बीड जिल्ह्यामधील व बीड शहरामधील गल्ली बोळ्यामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, SP office समोर, तहसील ऑफिस समोर, पंचायत समितीसमोर, कलेक्टर ऑफिस समोर, महाविद्यालय, विद्यालय, बऱ्याच ठिकाणी गुटखा विक्री चालू आहे. असं मी त्यांना सांगण्यात गेल्यानंतर ते म्हणले आम्ही काय खालच्या स्तरावर जाऊन काम करू शकत नाहीत, आमच्याकडे काही स्टॉप नाही आहे. तर मी त्यांना बोललो की तुम्ही लेखी स्वरूपात मला हे द्या. तर ते मला बोलले की माझ्याकडे काय वेळ नाही आहे, माझ्याकडे तेवढेच कामं नाही आहेत की गुटखा पकडायचा म्हणून, अशी अरेवारीची भाषा केली व पोलिसांची धमकी दिली.
पुढलं पाऊल काय असणार आहे आपलं?
पुढलं पाहून त्यांनी जर बीड जिल्ह्यामध्ये व बीड शहरामध्ये स्लम एरियामध्ये जर गुटखा बंदी जर केली नाही तर पुढच्या वेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.